नाशिक नगरी ही चित्रपटसृष्टीतील अतिशय महत्त्वाची नगरी म्हणून मानली जाते. नाशिक शहरातील ज्येष्ठ चित्रपट निर्मिती दादासाहेब फाळके यांच्या या पावनभूमीमध्ये उत मराठी चित्रपट पदार्पण राज मिसाळ, आर्य सावे, वेरा फिल्म आणि रिफाईड ब्युटेज निर्मित लेखक आणि दिग्दर्शक राम मालिक दिनांक 21 नोव्हेंबर 2025 पासून नाशिक नगरीमध्ये दिव्या आर्ट्स चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. तसेच कार्यकर्ते, त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मोठा भरगच्च असा हा चित्रपट या नाशिक नगरीत पाहावयास मिळाला. अतिशय सुंदर आणि अतिशय उत्कृष्ट अशा भूमिका केलेले चित्रपटातील कलाकार, अतिशय भावनापूर्वक आणि सुंदर असा अभिनय कलाकार यांनी आपली कलाकृती या चित्रपटातून वास्तव दर्शनाचा प्रयत्न केला. चित्रपट निर्माता, चित्रपट दिग्दर्शक, त्याचबरोबर योग्य अशी संगीत आणि गायकांनी गायलेले या चित्रपटाला अतिशय सुंदर असे या ठिकाणी नाशिक नगरीमध्ये पाहावयास मिळाले आणि त्यात नागरिकांनी त्याचा लाभ घेतला आणि पाहावयास मिळाले. या चित्रपटात गृहातील अतिशय रम्य अशा आणि सुंदर अशा प्रेक्षकांनी या चित्रपटाला खूप भरभरून वाव आणि भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल चित्रपटातील अभिनेते यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या ठिकाणी मनात सर्व नागरिकांचे आभार मानले. त्याचबरोबर या चित्रपटात काम करणाऱ्या कलाकार, या चित्रपटाचा हिरो असणारा, त्याचबरोबर पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका करणारे श्री चित्रपटाचे यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून सर्वांबरोबर खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण दिवसभर त्यांनी आपल्या या ठिकाणी वातावरण निर्मिती केली. ढोल ताशांच्या गजरात, त्याचबरोबर दुधाच्या साह्याने या पोस्टरवरती अभिषेक करून त्याच ठिकाणी अतिशय सुंदर असं वातावरण निर्मित करून अतिशय सुंदर भावनांचा उद्रेक असा हा चित्रपट या ठिकाणी पाहावयास मिळाला. त्याबद्दल सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी चित्रपटाचे नायक म्हणजे चित्रपटातील अधिकाऱ्यांची भूमिका गाजवणारे यांनी अतिशय सुंदर अशा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
एक मिनिट हा.
मग बोल ना कॅमेऱ्यामध्ये.
थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सरांशी माझी ओळख आहे सर, सांगा थोडं मला.
एक मिनिट.
सेकंड टाइम आहे तुमचा माईक हातात घ्यायचा.
हो, एक मिनिट हा.
तुम्ही सांगा.
बोला, काय वाटतं तुला चित्रपटाविषयी? बोल पटकन लवकर. चित्रपटाविषयी काय वाटतं?
चित्रपट अतिशय उत्कृष्ट आहे आणि सर्व फॅमिलीनी येऊन चित्रपट बघावा. त्याच्यामध्ये लाईफ कशी असते आणि कशी जगायची, प्रेम एकतर्फे असतं किंवा नसतं, या भावनेतर्फे त्यांनी दिलेलं आहे आणि तरी सर्व नाशिककरांनी येऊन अशा
याचं जे आपण मराठी पिक्चरमध्ये शूट करताना इतर पिक्चरचं आणि ह्या पिक्चरचं पूर्ण वेगळं आहे. तो एकदम साऊथ इंडियन किंवा सिंगम स्टाईल आहे. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणणार की एवढं अप्रतिम शूट
मुळात आमचा प्रयत्न असा होता की ह्या चित्रपटात कोणी हिरो नाही आहे, माझी सर्वसामान्य जनता ही माझी हिरो आहे. ह्यामध्ये काही नोन फेस नाही आहे. सो लोकेशन पण आम्ही असेच घेतलेले आहेत की ग्रामीण भागातले लोकेशन. मी मगाशीच म्हटलं की हा चित्रपट सर्वसामान्य माणसाने बनवला आहे, सर्वसामान्य माणसांसाठी. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपण कधी मांडलेच नाही. ते ग्लॅमरस चकाचौंध हे आपण दाखवत गेलो. पण दुर्भाग्य असं आहे की आजही महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपट लाचार झालेले आहेत, स्क्रीनिंग मिळत नाही आहे. आजही आम्हाला म्हणजे झगडावं लागतंय स्क्रीनिंगसाठी आपल्याच महाराष्ट्रामध्ये. तो याचा थोडासा काही ना काही विचार केला पाहिजे की असे चांगले चित्रपट येत आहेत तर प्रेक्षक मायबाप रसिक प्रेक्षकांनी तो चित्रपट पाहायला जायला पाहिजे चित्रपटगृहांमध्ये. कारण आपण नुसतंच म्हणतो मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी माणसं, पण जोपर्यंत आपली कलाकृती टिकणार नाही तोपर्यंत आपलं अस्तित्व टिकणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त मराठी चित्रपट जेव्हा येतील तर तुम्ही ते पाहायला जा. एवढे चांगले चांगले चित्रपट निर्माते निर्माण करतायत, तुम्ही पाहायला जात नाही, मग काय होतं, मग हिंदीला स्क्रीनिंग मिळते. आज तसं झालेलं आहे, आमचे चित्रपट हिंदीमुळे काढले गेले. आता मी थोडासा संघर्ष केला, थोडासा फोनाफोनी केली, त्यामुळे आज परत लागले चित्रपट. तेवढंच आहे की तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की खूप भयानक वास्तव आहे मराठी इंडस्ट्रीसाठी. सो हे तुम्ही ठरवा प्रेक्षक वर्गाने की एखादी कलाकृती बनते, एवढी चांगली कलाकृती, पुरस्कार विजेते चित्रपट आम्ही आणतोय तुमच्यासाठी, ते पाहायला जा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून.
याचं शूटिंग कुठे झालं आहे?
शूटिंग हे झालेलं आहे किन्हवली, मुरबाड शहापूर, शहापूरला किन्हवली गाव आहे, ते खेडेगावामध्ये आम्ही शूटिंग केलेलं आहे. आणि काही थोडासा जो भाग आहे तो गोरेगाव फिल्म सिटीमध्ये केलेला आहे, जसं एक 2-3 सॉंग्स आहेत. पण मुख्य जो गाभा आहे शूटिंगचा, जो लोकेशन आहे तो शहापूर किन्हवली. तिथे मला मुकुंद उबाळे आणि सुनील निमसे यांची मला खूप मदत मिळाली, भरपूर लोकांनी मला सहकार्य केलं. तर हा असा सगळा आमचा प्रवास खूप मोठा प्रवास होता. वेळेचा अभाव आहे, थोडा थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सर,
गाणी वगैरे किती तयार केली?
चित्रपटामध्ये एकूण 5 गाणी आहेत आणि एकदम दिग्गज गायक आहेत. एक तर आहेत, सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राचा आवाज अजय गोगावले आहेत. नंतर पहाडी आवाज आपले आदर्श शिंदे साहेब, त्यांनी एक गाणं गायलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लिजंडरी सिंगर ज्यांची गाणी आपण लहानपणापासून ऐकत आलो, ते हरिहरन सर, त्यांनी पण गाणी गायलेली आहेत आणि त्यात आम्ही एका नवोदित सिंगरला एक चान्स दिलेला आहे. सो अशी 5 गाणी खूप आणि अफलातून गाणी चालू आहेत. त्यातलं माझं फेवरेट गाणं तू माझ्या नशिबाचा तारा, त्याला आत्ताच 2 दिवसापूर्वी 1Mच्या वर व्ह्यूज गेलेले आहेत. सध्या ट्रेंडिंगमध्ये गाणं आहे. अजय सरांचं गायलेलं गाणं आहे. विजय गावडे सरांनी म्युझिक दिलेलं आहे आणि वैभव देशमुख यांनी ते लिहिलेलं आहे.
सर एक मिनिट, चित्रपट महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला काही ते सहकार्य कुठे काही या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलं?
मी एकच सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त मराठी फिल्मला थिएटर भविष्यात देणं हे सरकारचं काम आहे. सो तुमच्या माध्यमातून मी एक नम्र विनंती करू इच्छितो की एवढे चांगले चांगले चित्रपट बनत आहेत आणि काही काही फालतू चित्रपट, त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही मी, त्यांना स्क्रीनिंग मिळते आणि महाराष्ट्रामध्ये मराठी फिल्मला स्क्रीनिंग मिळत नाही आहे. सो तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करा की जेणेकरून अशा नवीन नवीन कलाकृती जन्मास येतील आणि एक समाज प्रबोधन त्यातून.
बरं बरं, ओके ओके.
किती लोकांची तोंड बंद करशील? तुझी पोर पदरात घेणार आहे मी. काय हो, तुमचं काय मत आहे?
नाना.